सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरातील संगमा चौक जवळील देवचंद नगर येथील माजी नगरसेवक प्रशांत बागुल यांनी ऋषिकेश चव्हाण नामक मुलासोबत मारहाण प्रकार समोर आलाय. मागील भांडणाची कुरापत काढून माजी नगरसेवक प्रशांत बागुल यांनी संगमा चौकात ऋषिकेश चव्हाण याला मारहाण केली असून ऋषिकेश चव्हाण याला पुढील उपचारासाठी हिरे मेडिकल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असून त्याच्यावर पुढील उपचार सुरू आहे. धुळे मनपाचे माजी नगरसेवक प्रशांत बागुल व त्यांच्यासोबत असलेले त्यांच्या साथीदारांनी शहरातील संगमा चौक येथे जुन्या वादावरून ऋषिकेश चव्हाण याच्यावर अचानक हल्ला केला. तसेच राहत्या घरी जाऊन दगडफेक करून मोठी तोडफोड केली आहे. त्यात चव्हाण यांची पत्नी हिला देखील मारहाण केली असल्याचा आरोप ऋषिकेश चव्हाण यांनी केला असून त्यांची मोटरसायकल देखील तोडफोड केल्याचा आरोप यावेळी त्यांनी केलाय. या प्रकरणी अद्यापर्यंत पोलिसांनी कुठल्याही प्रकारची तक्रार दाखल केली नसल्याचा आरोप यावेळी ऋषिकेश चव्हाण यांनी केलाय.
मी ऋषिकेश अनिल चव्हाण, राहणार प्लॉट नंबर 86, देवचंद नगर, गोळीबार टेकडी, धुळे. 13 दिनांक 9/2025 रोजी माझ्यावर रात्री सुमारे 8 वाजेला प्रशांत भाऊ बागुल यांचेवाले साथीदार अजय यांचा मुलगा अजय बागुल, मानस बागुल, संजय बागुल आणि बोधानंद मोरे, गोलू मोरे आणि शुभम आणि इतर साथीदारांनी पहिले मला चौकात फाईटने, रॉडने, चाकूचा घाव दाखवून मला मारले. नंतरून माझ्या घरात घुसले आणि माझ्या घराचे तोडफोड करताना माझ्या वाईफलासुद्धा खांद्यावर रॉड मारला. त्याच्यानंतर माझ्या बायकोला इकडे अश्लील तरीकेने हात लावला, शिवीगाळाचा प्रयत्न केला. माझ्या बायकोची सोन्याची 5 ग्रॅमची चैन आणि काही घरात कॅश होती 5,000 रुपये, तीसुद्धाही त्यांनी लंपास केलेली. माझ्या घराची गाडीसुद्धा पूर्णपणे तोडफोड करून टाकलेली आहे. अशा प्रकारे त्यांनी आणि खाली उभं राहून प्रशांत बागुल आणि त्याचीवाली बायको नगरसेविका योगिताताई प्रशांत बागुल या म्हणता, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. नगरसेवक या पदाचा चुकीचा वापर करतायत ते आणि PI आणि SP हे माझ्या खिशात राहता, तुम्हाला जे करायचं ते करून घ्या आणि याला आज मारून टाका. म्हणजे मला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत होते ते आणि माझ्या बायकोचा विनयभंग करण्याचा पण प्रयत्न केला आहे त्यांनी अश्लील तरीकेने. अजय बागुल आणि मानस बागुल, गोलू आणि बोधानंद आणि तो भावेश म्हणून मुलगा याने वाईट हात लावलेत माझ्या बायकोला, कुठे सांग, घाणघाण शिव्या दिल्या आहेत आई बहिणीवरून. अशा प्रकारे हे रात्री 8 ते 11च्या दरम्यान झालेलं आहे.
हां, काय झालं मावशी रात्री?
रात्री अचानक आले सगळे, सगळे आले, सगळे सगळे मध्ये घुसले, दरवाजा तोडला. ते सुनेला बी लागलं इथं खांद्याला लागलं आणि त्यालाही मारलं. त्याला तर चौकात पहिले आधी मारून घेतलं आधी, नंतर परत आले इथे त्या 10-15 जण आले.
कोणी मारलं?
अजय बागुल, मानस बागुल, इकडं वरती हंसराज मोरे, बोधानंद मोरे, मोठे मोठे दगड घेऊन इथं घरात पण फेकत होते.
ठीक.
हां.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.